नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सिद्धू भंडारे पुन्हा आपल्या एकदा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आज सहज सहजपणे एकदम एक छोटासा टॉपिक घ्यावा असा विचार करून आपल्यासाठी एकदम घेऊन आलेलो आहे. मी एक पंधरा वीस मिनिटाचा टॉपिक आहे आपल्याला प्रयोग. अरे यार, इकडं कधी आलं अडचणी कधी सांगता येत नाही. तर मित्रांनो, प्रयोग आज काय पाहणार आहे मग आपण प्रयोग. तर प्रयोग म्हणजे काय? प्रयोग म्हणजे पहा, हा जो टॉपिक आहे मित्रांनो, आपल्याला कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये सहज दोन चार मार्काला असतोच, पोलीस भरतीसाठी असतो, त्याचबरोबर इतर तलाठी, लिपिक, ग्रामसेवक कुठल्याही परीक्षेसाठी एक दोन तीन मार्कासाठी एक प्रश्न असतो. एकदम सोपा टॉपिक आहे मित्रांनो. प्रयोगाचे तीन प्रकार पडतात ना, चला पहा, लक्ष द्या. पहिला आहे कर्तरी प्रयोग, दुसरा कर्मणी प्रयोग आणि तिसरा भावे प्रयोग. अतिशय सोप्या भाषेमध्ये भावे प्रयोग. ओके, कर्तरी, कर्मणी आणि भावे अशा प्रकारचं. एकदा हे खोडतंय का पाहतो फक्त. ओके, चला पहा, तिसरा प्रयोग कोणता आहे आपल्याला? भावे प्रयोग. एकदम सोप्या भाषेत आहे मित्रांनो, डायरेक्ट फळ्यावरून डोक्यात. चला पहा, कर्तरी नाव वाचतानाच आपल्याला कळतंय काय कर्त, कर्मणीमध्ये नाव वाचताना आपल्याला कळतंय कर्म, आणि भावे नाव वाचताना आपल्याला कळतो भाव. चला पहा, याच्यात काय कळलं तुम्हाला? कर्त. याच्यात काय कळलं? कर्म. आणि याच्यात काय कळला? भाव. तीन शब्द तर समजले तुम्हाला. चला पहा, आता यांचा काय विषय पहा, प्रयोगाची डेफिनेशन वर येऊ लगेच, बरोबर आहे. हा कर्त, कर्त म्हणजे कर्ता, कर्त म्हणजे कर्ता, कर्म म्हणजे कर्मच. आणि जिथं कर्ता आणि कर्मा दोघांनाही भाव नसतो, दोघंही बेभाव असतात, म्हणून तिथं काय म्हटलं? भाव. चला पहा, आता प्रयोगाची व्याख्या शिकून घ्यायची. कर्ता आणि कर्म यांच्या ठेवणीनुसार जर क्रियापदामध्ये चेंज होत असेल, कशात? क्रियापदामध्ये चेंज होत असेल तर त्याला काय म्हणायचं? प्रयोग. काय म्हणायचं? प्रयोग. चला पहा, प्रयोगामध्ये काय काय असतं? एक कर्ता असतो, एक कर्म असतं, एक क्रियापद असतं. कर्त्याच्या ठेवणीनुसार क्रियापद बदलतं, कधी कधी कर्माच्या ठेवणीनुसार क्रियापद बदलतं. पण कधी कधी काय होतं, या दोघांना बी भाव नसतो. ज्यावेळेस दोघांना बी भाव नाही त्यावेळेस म्हणायचा भावे प्रयोग. ज्यावेळेस कर्त्याले भाव असतो त्यावेळेस कर्तरी प्रयोग, ज्यावेळेस कर्माले भाव असतो त्यावेळेस कर्मणी प्रयोग. समजून आलं? कर्त्याले भाव असला की कर्तरी, कर्माले भाव असला की कर्मणी, म्हणजेच आणि लास्टला दोघांनाही भाव नसला की भावे प्रयोग. समजलं? आता आपल्याला पाहायचं कर्तरी प्रयोगाचे दोन प्रकार पडतात. एक पहिलाच सकर्मक, शॉर्टकट लिहितो जरा, सकर्मक कर्तरी प्रयोग, सकर्मक कर्तरी प्रयोग आणि दुसरा आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. मी सगळंच्या सगळं एका मिनिटात, एकाच मिनिटात आपल्याला बंद. आता तुम्हाला कर्ता आणि कर्म तर ओळखता येत नसन, आणि तेवढं जर ओळखता येत नसन तर याच्या अगोदर कर्ता आणि कर्म आहे काय तेवढं एकदा शिकून घ्या. समजलं? जर तेवढं ओळखता आलं तुम्हाला की विषय संपला. चला बा, मग सकर्मक कर्तरी प्रयोग आणि अकर्मक कर्तरी प्रयोग हे दोघांचे काय कर्तरी प्रयोगाचे प्रकार आहे. चला बा, याची लक्षणं काय असतात? प्रत्येक वाक्यामध्ये मित्रांनो काय असतो? एक कर्ता असतो, समजलं? दुसरी गोष्ट एक कर्म असतं आणि तिसरी गोष्ट काय असतं? क्रियापद असतं. ओके. ज्या वाक्यामध्ये कर्त्याला कधीच प्रत्यय नसतो, समजलं? कर्त्याला प्रत्यय नाही, इकडे लिहायचे प्रत्यय, ही पूर्ण प्रत्ययाची लाईन असणार आहे. म्हणजे इथं बी प्रत्यय, इथं बी प्रत्यय, इथं बी प्रत्यय, इथं बी प्रत्यय. ओके, समजलं? हे सगळीच्या सगळी प्रत्ययाची लाईन असणार आहे. मग ज्या वाक्यात कर्त्याला प्रत्यय नसतो, समजलं? मग कर्माला बी नसतो, कधी कधी असतो. कर्माला बी नसतो पण कधी कधी असतो. मग समजून चालायचं, ज्या ठिकाणी कर्त्याला प्रत्यय नसन, कर्माला असो का नसो, त्या वाक्याचा प्रयोग होईल मित्रांनो सकर्मक कर्तरी प्रयोग. सकर्मक कर्तरी प्रयोग. उदाहरणार्थ लक्ष द्या, चला बा, उदाहरणार्थ घेतलं मी, राम आंबा खातो, बरोबर? राम आंबा खातो, खातो तर खा, खाणारा कोण आहे? राम. मग राम या शब्दात कसा भाव आहे याच्यानुसार कसं क्रियापद बदलतंय हे पाहून घ्या. चला पा, मग राम कोणत्या लिंगात आहे मित्रांनो? पुल्लिंगात. मी पुल्लिंगाचं केलं स्त्रीलिंग, रामच्या ऐवजी घेतली सीता, सीता आंबा काय होईल? खाते, सीता आंबा खाते. लक्ष द्या आता, या रामचं पुल्लिंग होतं, पुल्लिंगाचं काय केलं? स्त्रीलिंग केलं, स्त्रीलिंग झाल्यावर सीता झालं, सीता हा सध्या वाक्याचा कर्ता आहे. सीता वाक्याचा कर्ता घेतल्यानंतर क्रियापद खातो होतं, परंतु सीता वाक्याचा कर्ता घेतल्यानंतर क्रियापद खाते झालं. म्हणजे कर्त्यानुसार क्रियापदामध्ये बदल झाला. जर वाक्यातील कर्ता बदलला तर वाक्यातील क्रियापद बदलते, जर वाक्यातील कर्ता बदलला तर वाक्यातील क्रियापद बदलते. म्हणून दिलेल्या वाक्याचा प्रयोग कोणता राहील? कर्तरी. कोणता राहील? कर्तरी प्रयोग. आणि तो सकर्मक आहे का अकर्मक आहे हे पाहण्यासाठी आपल्याला वाक्यात काय पाहावं लागेल? कर्म आहे का नाही पाहावं लागेल. आता तुम्ही म्हणसाल सर आंब्यानुसार बदलून पहा बरं, ठीक आहे आंब्यानुसार बदलून पाहू. मला सांगा इथं आंब्याचं लिंग कोणचं आहे? तो आंबा, म्हणजे लिंग कोणचं? पुल्लिंग. मग मी आता घेतलं राम जसाच्या तसा, राम आंबा पुल्लिंगात आहे भाऊ, मग तिथं स्त्रीलिंग घे, पपई, पपई, राम पपई खातो, राम पपई खातो.
राम पपई खातो, या ठिकाणी सुद्धा क्रियापद खातोय, या ठिकाणी सुद्धा खातोय. आंब्याचं लिंग बदललं मित्रांनो पपई, बरोबर आहे, परंतु क्रियापदामध्ये बदल झाला का? नाही. म्हणजे या राम आंबा खातो या वाक्यात कर्त्यानुसारच क्रियापद बदलते, म्हणून वाक्याचा प्रयोग कर्तरी प्रयोग होईल आणि वाक्यात कर्म आहे म्हणून काय होईल? सकर्मक कर्तरी प्रयोग. चला पा नंतरचं डबल एक उदाहरण समजून सांगतो तुम्हाला. चला पा नंतरचं एखादं असं सहज उदाहरण घेतलं आपण. हा चला पा उदाहरण घेऊ. धोंडू गाय बांधतो, घेतला धोंडू गाय बांधतो किंवा धोंडू गाईला बांधतो घ्या, बरोबर आहे. चला बा बांधतो तर बांध, बांध झालं क्रियापद, क्रियापद आपल्याला बांधतो, बांधतो तर बांध, बांधणारा कोण? धोंडू. बांधणारा कोण? धोंडू. बाबा तुम्हाला सांगूनच देतोय ना. चला बा वाक्यातील कर्ता कसा शोधायचा असतो? क्रियापदातील मूळ धातूला नारानारी प्रत्यय लावून कोणने प्रश्न विचारायचा किंवा आपल्या रेग्युलरच्या भाषेतला शब्द, बरोबर आहे. बांधतो तर बांध, बांधणारा कोण? बांधतो तर बांध, बांध हा काय झाला? धातू. बांधणारा कोण? कोण आहे? तो झाला वाक्याचा कर्ता. जसं की आता मी म्हणलं राम पेरू खातो, खातो तर खाय, खाणारा कोण? पंखा जोरात फिरतो, फिरतो तर फिर, फिरणारा कोण? गुरुजी व्याकरण शिकवतात, शिकवतात तर शिकव, शिकवणारे कोण? आई जेवण बनवते, बनवते तर बनव, बनवणारी कोण? ताई निबंध लिहिते, लिहिते तर लिहिणारी कोण? ती जोरात धावली, धावली तर धाव, धावणारी कोण? बरोबर आहे. याच्यानुसार मिळणारं उत्तर म्हणजे काय आपला वाक्यातला कर्ता. समजलं? एकदम कर्ता शोधण्यासाठी असं आरबळायचं काम नाही. तर बा धोंडू गाईला बांधतो, बांधतो तर बांध, बांधणारा कोण? तर कोण आहे? धोंडू. धोंडूचं लिंग आहे पुल्लिंग, याच्याऐवजी आपण तो आहे समजा, तोच्या ठिकाणी घेतली ती. पहा बरं काय होईल? ती गाईला बांधते, ती गाईला बांधते. कर्त्याचं लिंग बदललं, कर्त्याच्या लिंगानुसार बांधतोच काय झालं? बांधते. म्हणजे क्रियापदामध्ये बदल झाला, म्हणजे वाक्याचा प्रयोग कोणता आहे? कर्तरी प्रयोग. किंवा मग आता गाईला जर बदलून पाहिलं तर अजिबात बदलणार नाही. जसं की आता उदाहरणार्थ बा धोंडू गाईला बांधतो, बैलाला बांधतो, कोणाला बांधतो, काही घ्या तुम्ही, क्रियापद बदलणार नाही. म्हणजे वाक्यात ज्यावेळेस कर्त्यानुसार क्रियापद बदलतं त्यावेळेस समजून चालायचं प्रयोग कोणता आहे? सकर्मक कर्तरी प्रयोग. सकर्मक कर्तरी प्रयोग. मग याच्यापेक्षा एवढ्या खट्यापट्या एवढ्या उचापत्या करण्यापेक्षा आपल्याला विभक्ती चॅप्टर शिकलोय आपण, आपल्याला नाम कळतं, नामाची विभक्ती कळते. तर मग ज्या ज्या विद्यार्थ्यांना समजतंय त्यांनी एकदम सोप्या ट्रिकमध्ये लक्ष द्या.
ज्यावेळेस कर्त्याला प्रत्यय नसतो, कर्त्याला प्रत्यय नसला म्हणजे वाक्यात शंभर टक्के कर्तरी प्रयोग. कर्त्याला प्रत्यय नसला म्हणजे वाक्यातला शंभर टक्के कर्तरी प्रयोग. मग आता जेव्हा कोणतं वाक्य घ्यायचं, फक्त वाक्यातला कर्ता शोधायचं, फक्त नंतर पाहायचं सकर्मक आहे का अकर्मक आहे. कर्म असेल तर सकर्मक, कर्म नसेल तर अकर्मक, बाकी ताणच घ्यायचा नाही. मग क्रियापद वर्तमान काळी, भूतकाळी, भविष्यकाळी, आहा, कर्त्याला प्रत्यय नाही ना, कर्त्याला प्रत्यय नाही, कर्तरी प्रयोग, संपला विषय. सकर्मक का अकर्मक हे मात्र शोधायचं. कर्म असेल तर सकर्मक आणि कर्म नसेल तर अकर्मक, विषय खलास. समजलं? कर्त्याला प्रत्यय नाही म्हणजे कर्तरी प्रयोग. चला बा, जर समजा कर्त्याला प्रत्यय नसला आणि वाक्यात कर्मच नसलं, मग मात्र काय होईल? अकर्मक कर्तरी प्रयोग. अकर्मक कर्तरी प्रयोग. किती सोपं मित्रांनो. आता इथपर्यंत संपलं तुमच्यावाला. आता पाहू आपण कर्मणी प्रयोग. चला बा, कर्मणी प्रयोगामधला सगळ्यात महत्वाचा नियम आहे, जर वाक्यात कर्म नसेल तर कर्मणी प्रयोग होणार नाही. म्हणजे आपल्याला कर्म पाहिजेच, बरोबर आहे. आणि कर्म पाहिजे असून, कर्म पाहिजे असून लक्ष द्या, कर्म तर पाहिजेच पण ते प्रथमेतच पाहिजे. कर्म पाहिजे पण ते काय आहे, प्रथमेतच पाहिजे, म्हणजे कर्माला प्रत्यय पाहिजे नाही. आणि चला बा, या ठिकाणी कर्त्याला नेहमी प्रत्यय असतो आणि कर्माला प्रत्यय नसतो. सॉरी, कर्माला प्रत्यय नसतो. अशा वाक्याचा प्रयोग होतो प्रधान कर्मणी प्रयोग. प्रधान कर्मणी प्रयोग, समजलं? चला बा, नंतर कर्म, कर्माचे इतर बी प्रकार पडतात. कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय नाही. मग पण कर्त्याला प्रत्यय कोणचा आहे? मी म्हणलं कर्त्याला प्रत्यय कडून. कर्त्याला जर कडून प्रत्यय असला तर प्रयोग असतो नवीन कर्मणी प्रयोग. नवीन कर्मणी प्रयोग एकदम सोपा आहे मित्र हो. चला बा, डबल मी म्हणलं कर्त्याला प्रत्यय आहे पण कर्माला प्रत्यय नाही. मग कर्त्याला प्रत्यय कोणचे? चला बा लक्ष द्या, चा ची चे चा. याच्यात एक छोटीशी गोष्ट आहे, क्रियापदाच्या ठिकाणी क्रियापद असतं झाला, झाली आणि झाले. ओके, झाला, झाली, झाले. आपण उदाहरण पाहणारच आहे पलीकडचा सगळेच्या सगळे. चला बा, याचा प्रयोग असतो समापन कर्मणी प्रयोग. समापन कर्मणी प्रयोग तुम्हाला ध्यानात ठेवायचंय फक्त. कर्त्याला प्रत्यय नसला म्हणजे कोणता प्रयोग आहे? कर्तरी प्रयोग. कर्त्याला प्रत्यय नसला आणि कर्माला नसला आणि कर्त्याला असला, कर्माला नसला आणि कर्त्याला असला की कर्मणी प्रयोग. चला बा, नंतर डबल कर्त्याला प्रत्यय आहे, कर्त्याला प्रत्यय आहे परंतु कर्माला नाही, पण क्रियापद मात्र शक्य आहे.
क्रियापद काय आहे? शक्य आहे. समजलं? मग क्रियापद शक्य असलं की याला म्हणायचं कोणता? शक्य कर्मणी प्रयोग. शक्य कर्मणी प्रयोग. लास्ट वाला मित्रांनो, चला पहा, जेव्हा तुम्हाला नवीन आता या ठिकाणी काय थोडंसं लक्ष द्या, ज्यावेळेस इथं मी जे शिकवतोय ते समजत नाही, बरोबर आहे? म्हणजे सरळ सरळ संस्कृत वाक्य असतात. कशी वाक्य असतात? संस्कृत किंवा पुराण. अशा वाक्यामध्ये आपल्याला कर्ता कर्म पटकन ओळखता येत नाही. आणि याच्यामध्ये क्रियापद असतं जेले, क्रियापद असतं जे झेले, मग त्याला म्हणायचं पुराण कर्मणी प्रयोग. पुराण कर्मणी प्रयोग. ओके, चला पहा, एकदम सोप्या भाषेत किती पडले आपले प्रकार? चला पहा, एक, दोन, तीन, चार, पाच. हिच्यात कर्ता कर्म ओळखत बसू नका. लास्ट वाला प्रकार आहे आपल्याला भावे प्रयोग. आता मी एकदा तुम्हाला सगळ्यांचे वाक्य दाखवतो. कर्त्याला प्रत्यय नाही, कर्माला प्रत्यय नाही. उदाहरणार्थ पहा, चला पहा, वाक्य घेतलं मी आता इथं पटकन. इथून आपण वाक्य घ्यायचे, प्रत्येकाचं वाक्य घेऊन लगे एकदम पटकन जागेवरच ट्रिक मध्ये. हा, चला पहा, कर्त्याला प्रत्यय नाही आणि कर्माला प्रत्यय नाही. मी म्हटलं न्यायाधीश दंड ठोठावतो. न्यायाधीश दंड ठोठावतो. न्यायाधीश दंड ठोठावतो. चला पहा, वाक्याचा प्रयोग सरळ सरळ. वाक्यात कर्ता आहे, कर्माला प्रत्यय नाही. वाक्याचा प्रयोग कोणता आहे? कर्तरी प्रयोग, सकर्मक कर्तरी प्रयोग. डबल म्हटलं तो बसला, तो बसला, बसला तर बस, बसणारा कोण आहे? तो. तो वाक्याचा कर्ता. वाक्यात कर्त्याला प्रत्यय नाही, आकर्मक कर्तरी प्रयोग. विषयच खलास. कर्त्याला प्रत्यय नाही ना, संपला विषय. इथं कर्त्याला प्रत्यय नाही ना, संपला विषय. फक्त कर्म असन तर सकर्मक, कर्म नसन तर आकर्मक. अरे मित्र, काही टेन्शनच नाही डायरेक्ट, बरोबर आहे? त्याच्यामुळे अजिबात ताण घ्यायचा नाही. नेहमीच एकदम सोपं वाक्य घेतो, फक्त तुम्हाला कर्ता आणि कर्म ओळखता यायला पाहिजे. ज्या पोरायले कर्ता आणि कर्म ओळखता येते त्याचा जर प्रयोग चुकला तर कार्यक्रम आपला लागला म्हणून समजून चालू आपण. समजलं? काहीच टेन्शन नाही घ्यायचं. दुसरं वाक्य घेतलं आपण, प्रधान कर्मणी प्रयोग. पटकन घेतलं, अं, घ्या आता, रामने धनुष्य मोडले. हे सोपे सोपे वाक्य. रामने धनुष्य मोडले.
हेच वाक्य लांबू आपण सगळ्याच्या सगळ्या वाक्यात. कर्त्याला प्रत्यय पण कर्माले प्रत्यय नाही. चला बा, प्रधान कर्मणी प्रयोग. कर्त्याला प्रत्यय पण कर्माला प्रत्यय नाही. कोणता प्रयोग? प्रधान कर्मणी प्रयोग. नंतरचा बा, हेच वाक्य घेतलं आपण. इथं काय म्हणता येईल पा, कर्त्याले कडून प्रत्यय नवीन कर्मणी प्रयोग. कर्त्याले कोणता? रामाकडून धनुष्य मोडले गेले. रामाकडून धनुष्य मोडले गेले. रामाकडून धनुष्य मोडले गेले. मोडले गेले. काहीच नाही रे, फक्त कर्त्याले कडून प्रत्यय लागला. जर हा प्रयोग आपल्याला इंग्रजीमधून आलेला आहे, जर समजा कर्त्याला कडून प्रत्यय लागला असेल, नवीन कर्मणी प्रयोग, काहीच विषय नाही. नंतर तीन नंबरचं पाहून घ्या, चा ची चेचा लावायचं. कोणाला लावायचं? तुले का मले? कर्त्याले. कोणाला? कर्त्याले. रामाचा, रामाचा, रामाचा धनुष्य मोडून झाला. रामाचा धनुष्य मोडून झाला, मोडून झाला. मित्र लक्ष दे, रामाचा विभक्तीचा प्रत्यय लावला षष्टीचा. ज्यावेळेस षष्टीचे चा ची चे चा प्रत्यय लागलेले असतील, कर्माला प्रत्यय नाहीये. पहा, कर्म धनुष्य आणि मोडून झाला. मी म्हणलो होतो क्रियापद काय पाहिजे आपल्याला इथं बघ. चला बाय, झाला झाली झाले क्रियापद काय पाहिजे? झाला झाले झाले. मग अशा वाक्यास सरळ सरळ रामचा धनुष्य मोडून झाला. प्रयोग कोणता होईल? समापन कर्मणी प्रयोग. नंतर वाला शक्य कर्मणी प्रयोग. आता याच्यामध्ये मात्र असं नाही घेतलं, रामाला धनुष्य मोडवतो घेतलं, रामाला धनुष्य मोडवतो, रामाला धनुष्य मोडवतो, मोडवतो तो मोड, मोडणारा कोण आहे? राम. रामाला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय नाही, म्हणजे सरळ सरळ शक्य कर्मणी प्रयोग. फक्त पुरांचे वाक्य आपल्याला काय एकदम सोप्या भाषेत येतात की जे आपल्याला काही घंटाही कळत नाही, ना त्यातलं कर्ता समजतो ना कर्म समजतंय. मग अशा वेळेस जर संस्कृत भाषेतलं दिसलं तो काय कर्म करी जेले लघु लेकराने, काय कळलं तुले? काय नाही ना, मग मारून टाक पुराण कर्मणी प्रयोग. काही डाऊट राहिला इथपर्यंत? नाही. चला बा, आता राहिला आपला शेवटचा भावे प्रयोग, बरोबर आहे. चला बा, भावे प्रयोगात महत्वाची गोष्ट. चला बा, भावे प्रयोगाचे बी प्रकार भक्कम पडायला आहे. भक्कम याने की पाच प्रकार पडायले आता, पण मी तुम्हाला दोन शिकवतो सध्या शॉर्टकटमध्ये, बाकी ते आपण ऑफलाईन बॅचमध्ये घेऊन टाकू, नाही तर मग वेळ असला घेऊन टाकू. काहीच नाही, त्याच्यात बी सेम आहे, असंच आहे, असं काही वेगळं नाहीये. शून्य मिनिटात एकदा दोन प्रकार समजून सांगतो, सकर्मक आणि अकर्मक, कारण पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना सध्या तेच येतात. अजून काही बाकीचे पोस्टसाठी जे येतात त्याच्यासाठी आपण एक स्पेशली छानसा नंतर मोकळा व्हिडिओ बनवू, बरोबर आहे. त्याची लिंक मी तुम्हाला ग्रुपमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला देऊनच टाकेल, काही अडचण नाही. चला बा, आता लक्ष द्या, आपल्याला पाहायचे भावे प्रयोगाचे दोन प्रकार, कोणकोणते? सकर्मक आणि अकर्मक. आता लोक मित्रांनो पाहिलं आपण, कर्त्यानुसार क्रियापद बदललं, कधी कधी कर्मानुसार बदललं, बरोबर आहे. म्हणजे कधी कधी आपलं घर आपल्या बापानुसार चालतंय, कधी कधी मायनुसार चालतंय. जर समजा दोघायले बी भाव नसेल तर मग तिसऱ्यानुसार चालत असेल तर त्याला म्हणायचं भावे प्रयोग. मग तिथं जरा वेगळाच भाव असतो, जिथं बापाचं बी चालत नाही आणि मायचं बी चालत नाही, म्हणजे तिसऱ्याच माणसाचं चालतंय, तेव्हा समजून चालायचं घराचा कार्यक्रम, घराचा भाव जरा इचकेले. चला बा, मग आता अशा ठिकाणचे असे कधी कधी काही काही घर असतात आपल्या गावामध्ये, हा. चला बा, तर त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपण आपला भाव सांभाळायचा. चला बा, मग भावे प्रयोगाचं काय, तर सकर्मक भावे आणि अकर्मक भावे या ठिकाणी. चला बा, कर्त्याला बी प्रत्यय असतो आणि कर्माला बी प्रत्यय असतो. ज्यावेळेस कर्त्याला बी प्रत्यय असतो आणि कर्माला बी प्रत्यय असतो आणि क्रियापद मात्र एकारांत असते, त्यावेळेस म्हणायचं सरळ सरळ भावे, पण कोणचा? सकर्मक भावे प्रयोग. आणि कर्त्याला प्रत्यय असतो पण कर्माला प्रत्यय नसतो, मग मात्र काय? अकर्मक भावे प्रयोग. ओके, उदाहरणार्थ पाहून घ्या. आपण पहिलं पाहिलं होतं रामने आंब्याला खाल्ले, रामने आंब्याला खाल्ले, समजलं? चला बा, कर्त्याला प्रत्यय आहे रामने, आंब्याला बी प्रत्यय, बरोबर आहे. आणि नंतर खाल्ले क्रियापद एकारांत आहे, सकर्मक भावे प्रयोग, सकर्मक भावे प्रयोग. पण आता लक्ष द्या, मी म्हणलं रामने खाल्ले एवढंच म्हणलं, रामने खाल्ले, ओके, या वाक्यात कर्मच नाहीये, रामने खाल्ले कर्त्याला प्रत्यय, वाक्यात कर्माला प्रत्यय नाही म्हणजे कर्मच नाही, मग काय होईल? अकर्मक भावे प्रयोग, अकर्मक भावे प्रयोग. या वाक्यात जर कर्म टाकला असतं आणि जर त्याला प्रत्यय लावला असता तर तो सकर्मक भावे झाला असता. जर कर्म टाकला असता प्रत्यय दिला नसता तर मात्र तो कर्मणी प्रयोग झाला असता. समजून आलं तुम्हाला इथपर्यंत काही डाऊट? चला मित्रांनो, मी अशाच प्रकारे डबल एक चॅप्टर घेऊन येणार तुम्हाला लगेच थोड्याच वेळात. आणि रेग्युलरचे शॉर्ट ट्रिक वाले जे जे चॅप्टर तुम्हाला रिव्हिजनसाठी कामी लागतील असे सगळेच्या सगळे आपल्या चॅनलला टाकलेले असतील. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, चॅनलला लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं, शेअर करायचं आणि आपल्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवायचं. आणि तुमच्या ज्या मराठी बाबतच्या अडचणी असतील त्या मला तुम्ही कमेंटमध्ये किंवा कॉल करून सांगू शकता. नमस्कार.